आहे की भूमी जनशक्ती परिवर्तन शेतकरी संघटनेचा पालघर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यावर होणारा अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये न्याय देण्यासाठी शेतकरी संघटनाने हरेक तालुक्यामध्ये पदाधिकाऱ्यांची ही मिटिंग ठेवण्यात आली. या मिटिंगचा आमचा उद्देश हाच आहे की येणारा जो काही विधानसभा पण आहे, या विधानसभामध्ये शेतकरी संघटना साही सीटावरती लढण्यासाठी तयार आहे आणि शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या हिताकरिता ज्या काही विविध योजना आल्या त्या विविध योजनेपासून शेतकऱ्यांना, आदिवासींना आणि गरीब जनतेंना वंचित करण्यात आलं आणि वंचित करण्यात आलं याकरिता न्याय देण्याकरिता आमचे साही उमेदवार पालघर जिल्ह्यातून उभे राहून त्यांना न्यायाच्या उद्देशाने बहुमताने म्हणजे त्यांना न्याय संविधानिक रीतीने न्याय देऊन देण्याकरिता शेतकरी संघटना कार्यरत आहे. आणि शेतकरी संघटनाचा उद्देश आणि आज मिटिंग करण्याचा उद्देश आहे की आम्ही सर्व एकत्र यावं आणि एकत्र येऊन सर्वांची एक मत आणि एक सहमत घेऊन कायदेशीर रीतीने जो काही आपले भाऊ बहीण शेतकरी बंधू वर्ग आहे त्यांना उचित न्याय देण्यासाठी शेतकरी संघटनेचा उगम झालेला आहे पालघर जिल्ह्यामध्ये. आणि पालघर जिल्ह्यामध्ये शेकडोच्या शेकडो हजारोच्या संख्येने शेतकरी वर्ग आपल्यासोबत आहे, आदिवासी वर्ग आपल्यासोबत आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये परिवर्तनची लहर झाली पाहिजे. आणि याच्यामध्ये सुरेश सुरेश जाधव, वाडांदी, रोहिदास ठाकरे, विनोदजी जसे काही आमचे अजून काही पुष्कळ काही मनुष्य आमचे पुष्कळ सारे पदाधिकारी आहे जे काही पालघर जिल्ह्यासोबत आणि मागासवर्ग पडलेला आहे आणि पालघर जिल्ह्यामध्ये परिवर्तनासाठी आम्ही ही मुवमेंट उभी केलेली आहे. आमचा मुवमेंटचा उद्देश हाच आहे की फक्त आणि फक्त परिवर्तन, कारण की शेतकरी हा सर्व गोष्टीपासून वंचित होत चाललेला आहे ना, त्यांना पिकाला भाव भेटत आहे आणि शासनाकडून त्यांना जे काही विविध योजना आहेत त्या विविध योजना शासन परिपूर्ण दारापर्यंत जात नाही आहे. आणि दारापर्यंत न जाण्याचं कारण हे आहे की शेतकऱ्याच्या उपासमारीची वेळ येत आहे, पावसाची उपास अतिदृष्टी, त्याच्यानंतर अनेक असे मुद्दे जे शेतकऱ्यांच्या विविध योजनापासून शेतकरी वंचित झाला आहे. आदिवासी प्रकल्पामधून अनेक साऱ्या योजना आल्या पण आजपर्यंत शेतकऱ्याच्या दारी कोणत्याच योजना आल्या नाही आहे. आणि याच्याकरिता शेतकरी संघटना ही कठोर अशी पाव उचलणार आहे की जेणेकरून शेतकऱ्यांच्या विविध योजनापर्यंत आम्ही पुरवू आणि शेतकरी आपला मायबाप, आपला भाऊ बहीण आपला समजून आणि भूमिपुत्र आपले भाऊ बहीण सर्व समजून आम्ही एक एक परिवर्तनाची लहर सुरू करत आहे. आणि या परिवर्तनाची लहर तीन महिन्याच्या मध्ये सर्वांना प्रगट केली जाईल आणि आमचा विश्वास आहे की आम्ही येणाऱ्या विधानसभामध्ये पुष्कळ ताकदीने आणि पुष्कळ मजबूतीने शेतकरी, शेतमजूर, आदिवासी वर्ग आणि सुशिक्षित वर्ग, युवा आणि जवानांना आम्ही सोबत घेऊन समोरची प्र प्रक्रिया सुरू करणार आहे. याच्याकरता आमचा सर्व ठिकाणी सहयोग सुरू आहे आणि सर्व ठिकाणचे आम्ही जेवढे काही सहा विधानसभा या सहा विधानसभामध्ये जे काही आमचे उमेदवार उभे राहतील हे सर्व तळागाळातले शेतकरी लोक राहतील, तळागाळातले सुख दुःख शेतकऱ्याचे जाणणारे लोक राहतील आणि शेतकऱ्यांना बहुमता शेतकऱ्यांच्या हर एक दुःखामध्ये, हर एक कष्टामध्ये, हर एक परेशानीमध्ये त्यांचा सहवास आहे. आणि अशा लोकांना आम्ही देणार आहे की असं नाही की आणि अशा लोकांना देणार आहे की जे परिवर्तन घडू शकतील आणि परिवर्तन घडवून पालघर जिल्ह्याची उन्नती आणि पालघर जिल्ह्यातला शेतकरी शेतकरी कुशाल आणि शेतकरी उत्पन्न होण्याच्या उद्देशाने आम्ही सर्व काही पालघर जिल्ह्याचा आम्ही समोरची वेळकाळ सुरू करणार आहे.
दत्तात्रय वाडान माझी आज येथे भूमी जनशक्ती परिवर्तन संघटना शेतकरी मजूर संघटना याच्यातून पालघर जिल्हा कार्याध्यक्षमधून माझी निवड झालेली आहे. आणि खरोखर पालघर जिल्हा हा एक मागासवर्गीय असा शेतमजुरांसाठी किंवा इतर जे समाज आहे आपला दलित किंवा आदिवासी समाज हा एकदम खालच्या दर्जाचा इथे त्यांना वागणूक आहे. आणि ही सुधारण्यासाठी ही परिस्थिती आपण इथे जर भूमी जनशक्ती परिवर्तन संघटना ही स्थापन केलेली आहे. आणि ते साहेब जे मेश्राम साहेब आहेत त्यांनी खरोखरीच एक चांगल्या उद्देशाने इथे जे पाऊल टाकलेलं आहे आणि आपण त्यांच्या मागे आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की शेतकरी जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत हे पालघर जिल्हा वसई तालुका किंवा मग पालघर तालुक्यात फार गहन आहे, कारण इथे त्याच्यात बरेचसे एक आहे अतिक्रमण आहेत, हे सर्व शेतकऱ्यांवर झालेले आणि हे सर्व खरोखरच एक प्रामाणिक असं आम्ही त्यात काम करून त्यांच्यावर जे अतिक्रमण आहे किंवा मग त्यांच्यात त्यांच्यावर जे दडपण आहे आम्ही दूर करणार आहोत, म्हणून आम्ही भूमी जनशक्ती संघटनेतर्फे एकत्र आलेलो आहोत.
मी सुरेश गणेश जाधव, पालघर जिल्हा अध्यक्ष, भूमी जनशक्ती परिवर्तन शेतकरी संघटनामधून आज मी इत- अ, साहेबाच्या पायावर पावलावर पाऊल ठेवून चालतोय. बा- साहेब आमचे अ, राष्ट्रीय अध्यक्ष अ, संतोषराव मेश्राम हे बाबासाहेबाच्या नेतृत्वाखाली काम करत असताना मी साहेबाच्या पावलावर पाय अ, पाऊल ठेवून चालतो की अ, कारण की आज पालघर जिल्हा मागासवर पडला. पालघर जिल्ह्यातले काही लोकांची अशी आहे का अन्नधान्यापासून किंवा राशन कार्ड असो, आधार कार्ड असो, सगळ्या प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीपासून लोक वंचित आहेत आणि पालघर जिल्ह्यातली लोक पूर्ण मागासवर पडलेत. यासाठी आम्ही आज अ, परिवर्तन अ, शेतमजूर शेत अ, शेतकरी संघटना यातर्फे आज अ, पालघर जिल्ह्यात परिवर्तन घडवण्यात तयारीत आहोत. आम्ही सर्व कार्यकर्ते येणाऱ्या काळात पूर्ण परिवर्तन पालघर जिल्ह्यात घडवणार आहे.
मी राष्ट्रीय सचिव या पदावर माझी नियुक्ती झालेली आहे आणि येणाऱ्या काळात अनेक शेतकरी आहेत, शेतमजुरी आहेत, यांना न्याय मिळवण्या मिळवून देण्यासाठी किंवा जी काही त्यांची सरकारी कामं आहेत, जे स अनेक कलेक्टर, प्रांत, सरपंच किंवा अनेक जे आहेत अधिकारी, ते त्यांना नेहमी हिरकावतात. तर त्यांना आम्हाला चांगल्या प्रकारे त्यांना त्यांच्या पुढे उभे करून त्यांचा न्याय मिळवून देण्याचं आम्ही काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे.